आता ना आमचं गण्या इंजिनियर झालं. इंजिनिअरिंगची परीक्षा पास झाल्यावर मग परीक्षा झाल्यानंतर मग रिझल्ट लागला. मग याला कमी टक्के असतील, याला काय कुठं कंपनीत नोकरी मिळणार. आता बेरोजगारी काय परवडणारी नव्हती. काय करावं काय करावं काय करावं म्हणून मग त्यानं काय केलं की आता जे मिळेल ते नोकरी तरी करावं म्हणून. पण याला काय कोणी नोकरी देईना, कारण का आता ह्याचा बराच प्रॉब्लेम होता. मग आता काय करावं, घर तर चाललं पाहिजे, काय तर पैसा मिळाला पाहिजे, जे मिळेल ते करायला तयार होता. मग एका दिवशी जाहिरात आली, सर्कशीत काम करायला मुलं पाहिजेत म्हणून. यानं अप्लाय केला आणि मग त्याला इंटरव्ह्यूला बोलवलं. सांगितलं आम्ही सांगेल ते काम करावं लागेल, कोणतीही भूमिका तुला करावं लागेल. आता ह्याला गरज होती. यानं म्हणला हो मी करतो म्हणला. झालं, दुसऱ्या दिवशी सर्कस सुरुवात झाली. याला सांगितलं की तू आसोलाचे कपडे घालायचे आणि नाचायचं मध्ये जाऊन. म्हणजे हो म्हणला. मग ह्यानं आसोलाचा ड्रेस घातला आणि मग अस्वल होऊन हा काय करू लागला, नाचू लागला. थोड्या वेळात मग तिथं काय झालं, अनाऊन्समेंट झाली ना की आता हे अस्वलाला आम्ही एक महिन्यापासून उपाशी असलेल्या वाघाच्या पिंजऱ्यात सोडणार आहोत. झालं, गण्याची घाबरगुंडी उडाली आतल्या आत. म्हणला आता काय खरं नाही आपलं, काय करावं काय करावं म्हणला. मग गण्या घाबरत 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 त्याला मागून फटका मारला की गेलं हे वाघाच्या पिंजऱ्यात. वाघ असा ढरकाळ्या फोडतो. हा गण्या म्हणला आता मेलोच आपण, म्हणला आपलं काहीच खरं नाही. आणि मग एकदम असा वाघ ह्याच्यावर झपट मारली अशी आणि वाघाने ह्याला खट्टा धरला असं. <clears throat> गण्याला वाटलं आता फाडून खातेच काय वाटलं. तेवढ्यात वाघ ह्याच्या कानात कुजबुजला, गण्या घाबरू नको, मी बंड्या आहे म्हणला, तुझ्या आधीच इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या बॅचला होतो म्हणला.